अशी हिरवीगार आणि चमचमीत पालक पनीर बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हिरवा असा पालकचा गड्डा आणायचा. त्याची फक्त पानं घ्यायची, देठ घ्यायचे नाही. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये सगळा पालक काढायचा, वरून एक ग्लास पाणी टाकायचं आणि एक 10 मिनटासाठी आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं. त्यानंतरला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि एक टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. पनीर घ्यायचं, त्याला कापायचं आणि थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून पनीर खाताना आपल्याला सॉफ्ट लागावं. त्यानंतरला एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरं टाकायचं, एक कांदा घ्यायचा मीडियम स्वरूपाचा आणि तो एकदम बारीक कापून टाकायचा. 2 मिनटं परतवायचा. केलेली टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची, ती देखील 2 ते 3 मिनटं परतवायची. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं, अगदी पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि 2 मोठे चमचे पनीर मसाला टाकायचा. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि 1 चमचाभर मीठ टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतरला पालक गरम असतानाच पाण्यातून थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचा, जेणेकरून भाजी आपली पिवळी पडायला नको, हिरवीगार पालकची भाजी राहावी म्हणून लगेच थंड पाण्यामध्ये पालक टाकायचा, पाण्यातून काढायचा आणि सगळ्या पालकाची चांगली प्युरी करून घ्यायची. त्यानंतर प्युरी टाकायची आणि चांगली व्यवस्थित कढईमध्ये मिक्स करून घ्यायची. एकदम चांगली मिक्स करायची, जेणेकरून सगळा मसाला कांदा वगैरे आपल्या पालकमध्ये लागला गेला पाहिजे. त्यानंतरला पनीर घ्यायचं आणि ते आधी काही किसून टाकायचं, काही तसंच टाकायचे क्यूबमध्ये. थोडंसं गरम पाणी टाकायचं गरजेप्रमाणे आणि चांगलं खालीवर मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं नाही. वरून थोडंसं पुन्हा एकदा मीठ टाकायचं, 1 चमचाभर तूप टाकायचं आणि एक 7-8 मिनटं चांगले शिजवून द्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि गरमागरम पालक पनीर लगेच ताटात वाढून खायला घ्यायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.